आजचा विषय आहे की तुम्हाला कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम जे आहेत हे दिवसेंदिवस वाढतायत. बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये मी कोलेस्ट्रॉल तपासलं, माझं कोलेस्ट्रॉल जास्त आहे, असे बरेच जण म्हणणारे आपल्याला आढळत आहेत. तर ह्याला घरगुती काय उपाय आहे? तुम्ही गोळ्या खाताय, गोळ्या खाऊन तुमचं कोलेस्ट्रॉल कमी होतं इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही घरगुती रोजच्या रोज ह्याच्या तुमच्या आहारी गोष्टीतनं काय उपचार करू शकाल ह्याबद्दलची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीला कोलेस्ट्रॉल बद्दल थोडीशी माहिती तुम्ही अशी घ्या की कोलेस्ट्रॉल म्हणजे काय आणि हे तपासतो आपण रक्तामध्ये म्हणजे काय करतो, तर रक्तातलं जे लिपिड आहे, जे तुम्ही लिपिड प्रोफाईल करता ते म्हणजे कोलेस्ट्रॉल. त्याच्यामध्ये टोटल कोलेस्ट्रॉल येतं, ट्रायग्लिसराइड्स येतं, LDL येतं, HDL येतं, VLDL येतं. आता ह्याच्यातलं जे HDL आहे, हाय डेन्सिटी लिपिड, हे शरीराला चांगलं आहे. म्हणजे कोलेस्ट्रॉलमध्ये संपूर्ण कोलेस्ट्रॉल वाईट नाही आहे. त्यातलं वाईट कुठलं आहे तर VLDL आणि LDL जी आहे आणि ट्रायग्लिसराइड्स, हे कोलेस्ट्रॉल्स, हे जे प्रकार आहेत कोलेस्ट्रॉलचे, हे घातक आहे. आता आपण तपासतो कुठलं? रक्तातलं तपासतो. लोकांना काय वाटतं की मी जाड आहे म्हणजे माझं कोलेस्ट्रॉल जास्त आहे, तर तसं नसतं. जाडीवर हे अवलंबून नाही, तुमच्या रक्तामध्ये किती खेळलं जाते. म्हणजे एखादा स्लिम पर्सन, बारका मनुष्य सुद्धा त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल हे तुम्हाला जास्त सापडू शकतं. आता तुम्हाला काय करायचंय, रक्तातलं कोलेस्ट्रॉल हे कमी करायचं. म्हणजे कुठलं कमी करायचंय? LDL कमी करायचंय. मग जर तुम्ही LDL कमी करायला गेला तर HDL कमी होईल का? कदाचित होईल, HDL पण कमी होईल. मग असं कुठले पदार्थ आहेत की ज्यानं LDL फक्त कमी होईल आणि HDL म्हणजे हाय डेन्सिटी लिपिड्स जे शरीराला उपयुक्त आहेत ते कमी होणार नाहीत, असे कोणते पदार्थ आहेत ते नेमके पदार्थ मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यातला पहिला पदार्थ घ्या, तो म्हणजे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जे बाकी ड्रिंक्स घेता, चहा घेता, कॉफी घेता, त्याच्याऐवजी तुम्ही एक काम करायचं, ग्रीन टी घ्यायचा. आता हा ग्रीन टी कसा घ्यायचा, तर बाजारामध्ये ग्रीन टी उपलब्ध असतो. तुम्ही पाणी गरम करा आणि त्याच्यामध्ये ग्रीन टी टाकून ठेवा.
उकळू नका. ग्रीन टी टाकून पाणी उकळायचं नाही. ग्रीन टी तुम्ही आणला बाजारातनं, समजा सुट्टा ग्रीन टी आणलेला आहे, तर तुम्ही एक जेवढा जेवढा तुम्हाला घ्यायचं आहे, समजा एक कपभर किंवा मगभर तुम्हाला घ्यायचं आहे, तर मगभर पाणी खळाखळा उकळा, ते बाजूला काढा आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर ग्रीन टी टाकून ठेवा आणि हलवून ठेवा. नंतर एक थोडंसं जरा थंड झालं, उकळलेलं पाण्यामध्ये टाकायचं तुम्हाला. थोडं तुम्हाला पिणेबल झालं ते की गाळून घ्या आणि मग एका मगमध्ये वेगळ्या घ्या आणि ते तुम्ही प्या. त्यातमध्ये साखर टाकू नका. मग साखर जर खाल्ली तुम्ही तर साखरेबरोबर कोलेस्ट्रॉल पण वाढणार आहे. त्यामुळे साखर न घालता नुसता ग्रीन टी घ्या. समजा तुम्हाला हे ग्रीन टी जरा कडवट वाटतोय किंवा त्याचा फ्लेवर एवढा ऍक्सेप्टेबल वाटत नाहीये, तर तुम्ही त्या गोष्टीमध्ये काय करू शकता, तर थोडी दालचिनी टाकायची त्यामध्ये. उकळलेल्या पाण्यामध्ये जसं तुम्ही हे टाकताय ग्रीन टी, तशी थोडी दालचिनी त्याच्यामध्ये तुम्ही टाका. असं केव्हा घ्या, सकाळी घ्या. सकाळी ज्या वेळेला तुम्ही चहा कॉफी वगैरे काही घेता तर त्याच्याऐवजी ग्रीन टी घ्या. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार काय तुम्हाला दिवसभरात करता येईल, तर दुपारचं जेवण तुमची वेळ झाली तर दुपारच्या जेवणामध्ये आवर्जून तुम्ही थोडंसं इन्स्ट्रक्शन द्या की माझ्या जेवणामध्ये किंवा भाजीमध्ये, आमटीमध्ये काय असेल ते त्याच्यामध्ये तुम्ही लसूण घाला आणि काय घाला, धने घाला, जिरे घाला आणि मेथी घाला. म्हणजे कशामध्ये हे पदार्थ घातले तर ते पदार्थ स्वादिष्टच होतात, चांगलेच होतात. आता हे पदार्थ मी का सांगितलेत घालायला, तर लसूण कसा आहे, लसणामध्ये काही ऑर्गॅनो सल्फर्स आहेत आणि हे जे ऑर्गॅनो सल्फर्स आहेत हे ऑर्गॅनो सल्फर्स तुमचं LDL level जी आहे ती कमी करतात, पण HDL level हलवत नाहीत, कमी करत नाहीत. हे इथं महत्वाचं वाखाणण्यासारखे त्याचं एक कार्य आहे. त्याचबरोबर धने जिरे हे जे तुम्ही भाजी आमटीमध्ये जे टाकता किंवा पावडर त्याची असतात ती पावडर टाकली जाईल तुमची भाजी आमटीमध्ये, तर ती पावडर सुद्धा तुमचं काम काय करते, तर धने जिरेची पावडर ही अतिशय पाचक आहे आणि मूत्रल आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या शरीरातली उष्णता कमी करणारी आहे. म्हणजेच पर्यायानं तुमच्या रक्तामध्ये जे काही LDL आहे ते कमी करणार आहे, सूज घालवणार आहे. म्हणजे जर समजा तुमच्या किडनीला, लिव्हरला जर किंवा आतड्याला जर सूज असेल तर ते सूज पण कमी करणार आहे. त्याचबरोबर तुमचं कोलेस्ट्रॉल त्यामध्ये कमी होणार आहे. हे झालं धने जिऱ्याचे गुणधर्म. आता मी कुठला दुसरा पदार्थ सांगितला तर मेथी. हे मेथीचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही मेथीची पावडर वापरा किंवा अख्खी मेथी टाकली भाजी आमटीत तरी चालेल. ती जरा थोडीशी कडसर असते, थोड्या प्रमाणात टाका. आणि ही मेथीचा उपयोग काय आहे? या मेथीचा उपयोग असा आहे की लिव्हरमध्ये तुमच्या जे काही कोलेस्ट्रॉल असतं, बऱ्याच जणांना फॅटी लिव्हर डिसीजेस वगैरे हे गोष्टी तुम्हाला माहीत असतील. विशेषतः मेथी ही डायबिटीसची लोकं खातात. आता डायबिटीसची लोकं खातात म्हणजे तो त्याचं चयापचय क्रिया कुठं अपेक्षित आहे तर लिव्हरमध्ये अपेक्षित आहे. लिव्हरमधलं कोलेस्ट्रॉल, लिव्हरमधलं ग्लायकोजेन हे मेथी कमी करतं. त्यामुळं मेथीचं महत्व आहे. त्यामुळं मेथी ही खाण्यात ठेवायची तुमच्या जेवणामध्ये. म्हणजे सकाळी तुम्ही ग्रीन टी, दुपारी धने जिरे मेथी लसूण हे गोष्टी तुमच्या खाण्यामध्ये रोजच्या रोज, ज्या लोकांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्या लोकांनी खायला हरकत नाही. त्याच्यानंतर त्यांना शेवटची गोष्ट, संध्याकाळी जेवण झाल्यानंतर त्यांनी काय करायचं आहे तर एक चमचाभर त्रिफळा चूर्ण पोटात घेऊन त्याच्याबरोबर गरम पाणी थोडंसं प्यायचं जेवण झाल्यानंतर रात्री. आता ह्याच्यापासून काय उपयोग होईल तर त्रिफळा चूर्ण बऱ्याच जणांना वाटतं की मला पोट साफ करण्यासाठी सांगतायत, असं बिलकुल नाहीये. त्रिफळा हे रसायन काम करणार आहे. त्रिफळा हे फक्त पोट साफ करणार असं नाहीये, पक्वाशयामधले वायू नष्ट करणार आहे. दुसरी गोष्ट, एका धातूपासून दुसऱ्या धातूला निर्माण करणार आहे. मग हे जे कोलेस्ट्रॉल आहे तो आयुर्वेदीय भाषेमध्ये ह्याला काय म्हटलेलं आहे? मेद म्हटलेलं आहे. मग ह्या मेदाचं पचन झाल्यानंतर पुढचे धातू तयार होतील. मग रस रक्त मांस मेद अस्थिमज्जा शुक्र, हाडं मजबूत होण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होणार आहे. मज्जा संस्था तुमचा मेंदू चांगला चालण्यासाठी उपयोग होणार आहे आणि शुक्र धातू तुमचा पोषण होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. म्हणजे त्रिफळा हे सर्व रस रक्त मांस अस्थि मज्जा मेद आणि शुक्र या साती धातूंचं पोषण करण्यास उपयुक्त आहे. त्याचबरोबर तुमच्या नळाश्रित वायू जे आहेत, हे वायू जे गडबड करतात शरीरामध्ये, ह्या वायूंना नष्ट करणार आहे.
म्हणून त्रिफळा चूर्ण रात्री, म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, तीन गोष्टी कुठल्या करायला. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ग्रीन टी घ्या, दुपारच्या जेवणामध्ये धनेजिरे, मेथी आणि लसूण घ्या आणि रात्री जेवल्यानंतर त्रिफळा चूर्ण घ्या. हा थोडक्यात रिकॅप आहे. असं जे लोक रोज करतील त्यांचं निसंशय कोलेस्ट्रॉल कमी होईल. जर का ही माहिती माझी तुम्हाला उपयुक्त वाटली तर तुम्ही जरूर ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्या सर्वांनी करून बघा, निश्चितच याचा तुम्हाला फायदा होईल. हे 8 दिवस 10 दिवस करायची गोष्ट नाही आहे, हे सातत्यानं तुम्ही चालू ठेवायचं आहे आणि मग त्याचे रिझल्ट घ्यायचे आहेत. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली, अनेकांना तुम्ही शेअर करा, अनेकांना पाठवा. SHAKALYA KATTA हा जो माझा चॅनल आहे हा तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन हे मोफत आहे, त्याला कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. धन्यवाद.